हा पहा, मस्त अमृततुल्य गरमागरम मसाला चहा तयार झालेला आहे. चहाला रंग तर काय सुरेख आलेला आहे. आपल्या भारतीय लोकांची सकाळ गरमागरम फक्कड चहा पिल्याशिवाय होतच नाही. बरेच लोक म्हणतात चहा पिल्यावर मस्त तरतरी येते. आज आपण आयुर्वेदिक पद्धतीने चहाचा मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. सध्या चहामध्ये green tea, yellow tea, black tea खूपच प्रचलित आहे, पण मसाला चहाची बातच काही और आहे. या चहाच्या मसाल्यामध्ये असे काही आयुर्वेदिक गुणधर्म आहे जे तुम्ही फक्त चहालाच नाही तर काढ्यालाही वापरू शकतात. यापासून मस्त कडक वाफाळता अमृततुल्य चहा कसा बनवायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. काढा बनवायचा असेल ते सुद्धा यामध्ये सांगितलेले आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर आयुर्वेदिक पद्धतीचा चहा मसाला व त्यापासून अमृततुल्य चहा कसा करायचा ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.